पोरगी म्हणजे झुळूक, अंगावरून जाते, अमाप सुख देऊन जाते, पण धरून ठेवता येत नाही. Everything is fair in war and affair. कारण प्रेम माणसाला दुबळं बनवतं, निष्क्रिय बनवतं. तर अफेअर म्हणजे करावं, झटकावं आणि पुन्हा करावं. मी तुला हवा आहे म्हणून तू मला हवा आहेस हे लक्षात राहू दे मित्रा, अशी अफलातून वाक्यरचना असणारी व. पु. काळे यांच्या साहित्यकिर्दीतील एक अनोखी कादंबरी म्हणजे पार्टनर. श्री या कादंबरीचा मुख्य सूत्रधार, जो मुंबईच्या एका चाळीमध्ये राहतो. श्रीच्या मते जिथे मरेपर्यंत ठरवता येत नाही की जगावं कसं, ती जागा म्हणजे चाळ. तर पार्टनर या कादंबरीची मध्यवर्ती व्यक्तिरेखा. पार्टनरला भविष्यकाळ नाही, तसाच भूतकाळही नाही. पार्टनरला आहे फक्त वर्तमान काळ. फाईट क्लब या चित्रपटाशी साम्य दर्शवलं तर अनेक वेळा असं वाटतं की पार्टनर म्हणजे श्रीचा सबकॉन्शियस तर नाही. अगदी 150 पानांची ही लघु कादंबरी प्रेम, नाती आणि मैत्रीतली दाहक वास्तवता स्पष्ट करते. म्हणून मराठी साहित्यामध्ये ही मोलाचे स्थान बजावते. जेव्हा पहिल्यांदा मी ही कादंबरी वाचली तेव्हा या कादंबरीच्या शब्दांच्या आणि वाक्यरचनांच्या आंधळ्या प्रेमात पडलो. पण काही कादंबऱ्या समजण्यासाठी वय आणि अनुभव दोन्ही लागतात. पार्टनर ही त्यापैकीच एक. वाचा आणि मला कळवा की तुम्हाला ही कशी वाटली. तोपर्यंत धन्यवाद.